माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
किरकोळ कारणांवरून होणाऱ्या हत्या, खुनांच्या घटनांमध्ये वाढ होत असताना सोलापूरच्या करमाळ्यामधून धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शेतात झाड काढण्यावरून झालेल्या वादातून दोन भावांनी एका शेतकऱ्याचा खून केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर दोन सख्या भावांवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन अटकही केली आहे. शेतीच्या वादातून झालेल्या भांडणात अशा प्रकारे एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना करमाळा तालुक्यातील अर्जुननगर येथे घडली. या प्रकरणात दोन सख्या भावांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आले आहे. माहितीनुसार अर्जुननगर येथे शेताच्या बांधावर असलेले झाडे काढण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला. याच वादातून दोन्ही गटांमध्ये वाद उफाळून आला आणि त्याचे रूप हाणामारीमध्ये बदलले. या मारहाणीत भुजंग सावळा रोकडे यांच्या लाठकाठ्यांनी जबर मारहाण करण्यात आली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी तात्याबा बाबूराव रोकडे आणि नागनाथ बाबूराव रोकडे या दोघा भावांविरोधात करमाळा पोलीस भारतीय न्यायसंहिता BNS 2023 अंतर्गत कलम 103/1, कलम 115/2, 3/5, 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोघा आरोपींना अटक केली आहे. या हत्येप्रकरणी पुढील तपास सुरू असून पोलिसांकडून घटनास्थळीची पाहणी करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.